ताई, तुम्ही एवढा काऊन विचार करू राहिले? हां, काऊन टेन्शनमध्ये दिसू राहिला तुम्ही मला? काय झालं तर? बाई ना, मला राव राव विचारच येऊ राहिला. काऊन रडत असेल बरं कविता फोनवर? आता काय गोष्ट आहे काय नाही, आता ते घरी आल्यावरच माहीत पडेल नाही? तर तेच टेन्शन आलं होतं मला थोडंसं. ताई, तुम्ही टेन्शन नका घेऊ बरं, बिलकुल टेन्शन नका घेऊ. ते नवरा बायकोच्या मधात चालतच राहते भांडण आणि असं तसं. नवरा बायकोच्या मधात काही बोलायला नाही पुरत आपल्याला. आता भांडण करतात आणि पातच एक होतात ते. तशी कविता समजदार आहे, ते समजून घेईन, समजून घेईन. ते थोडी टेन्शनमध्ये होतं म्हणून तिनं फोन केला. हो सविता, तू बरोबर बोलू राहिली. तशी कविता आपली समजदार आहे, म्हणूनच तर मला टेन्शन आलं ना. ते पोरगी छोट्याशा गोष्टीवर फोन करणारी नाही आहे, काही रडून पडून असं झालं तसं झालं ते सांगणारी नाही आहे. काहीतरी मोठी गोष्ट झाली म्हणून ते फोन केला आपल्याला, रडत होती म्हणून मला टेन्शन आलं थोडंसं. हो ताई, हे तर बरोबर बोलू राहिल्या तुम्ही. मलाही त्या गोष्टीचं थोडंसं टेन्शन आलेलं आहे, पण ते दोघं घरी आल्याशिवाय आपल्याला समजेन बी नाही काय झालं आणि काय नाही, काय मॅटर आहे. आपल्याला समजायलाच तर मार्ग नाही, आपल्याला काही समजून नाही राहिलं. तिनं पुरी गोष्ट सांगितली तर नाही आपल्याला. कोणीतरी गर्लफ्रेंड भेटली होती म्हणे पहिलेची, नसं तसं सांगत होती. काही मला तर काही समजलं नाही बाई ना. आता ते आल्यावर समजून सांगेन आपल्याला, तेव्हाच काय आहे काय नाही ते समजेन. पण दीपक भाऊजी तर तसे आहे नाही. कधी आता एवढे वर्ष झाले मला लग्नाले, पण अशी कधी कानावर गोष्ट नाही आली कोण्या पोरीच्या बाऱ्यात. कविता कशी काय म्हणून राहिली काही समजून नाही राहिलं. पण खूप वर्ष अगोदर एक गर्लफ्रेंड होती बा त्याची, मोहिनी नावाची. मग ते सोडून चालली गेली त्याले. ते म्हणे मला शिकायचं आहे म्हणे, हे ते म्हणे. तर ते दुसऱ्या सिटीमध्ये चालली गेली होती शिकायला. तर तेव्हा दीपक लय डिप्रेशनमध्ये गेले होते. बस तेवढी गोष्ट मला आठवते बाई, त्याच्या बादमध्ये तर मला काही आठवत नाही. हो का हो? दीपक भाऊजीची गर्लफ्रेंड होती का? मला तर काही माहीत नाही ही गोष्ट. अव लय जुनी गोष्ट आहे, तुझं लग्न नव्हतं झालं तेव्हा, तेव्हाची गोष्ट आहे. हो का? काय नाव होतं त्या पोरीचं? मोहिनी नाव होतं पोरीचं. मला माहिती आहे, मला सांगितलं होतं दीपकनं. मी भेटली बी होती तिला, एक दोन वेळा बोलली बी होती मी तिच्यासोबत. खूप सुंदर होती ते. माहीत नाही दोघांमध्ये काय झालं, झालं असेल काही बोलणं चालणं. ते म्हणे मला शिकायला जायचं आहे म्हणे दुसऱ्या सिटीमध्ये. मग ते दुसऱ्या सिटीमध्ये गेली आणि तिकडून डायरेक्ट मग फॉरेनला चालली गेली शिकायला. मग माहीत नाही काय झालं आणि काय नाही तर, पण त्याचं ब्रेकअप झालं होतं. तर आपले दीपक भाऊजी लय डिप्रेशनमध्ये गेले होते. हो का? लय पक्कं प्रेम होतं का लगे? हो हो, मोहिनी खूप आवडत होती त्याईले, खरं प्रेम करत होते ते तिच्यावर. हो, पण आता लग्न झालं ना दीपकचं, आता कायले तिच्या नादी लागीन नाही? हो, तेवढा तर भरोसा आहे मला दीपक भाऊजीवर. पण कविताचं बी काही गलत नाही आहे. आपण बी एक बाई आहे. आपला नवरा जर कोण्या बाईले मिठी मारून बोलत असेल, म्हणेन की माईवाली मैत्रीण आहे, असं आहे तसं आहे, मिठी मारून बोलीन, तर कोण्याही बाईले राग येते, कोण्याही बाईले शॉक येऊन जाते नाही? तसेही तुला माहीत नाही, ते मोहिनी आहे ना, लज्जात पोरगी आहे ते. तिले कोणाचं काही समजत नाही, कोणी उभा आहे, मोठा माणूस आहे का, असं आहे का तसं आहे, तिला काही समजत नाही. कोणासमोर काहीही बोलून देते ते. काही बरोबर नाही आहे ते पोरगी. हो, पण आता पहिली गर्लफ्रेंड होती ते, आता थोडी नाही. आता तशीच मैत्रीणसारखी बोलली असेल तिच्यासोबत की माई मैत्रीण आहे बुवा, आम्ही एका शाळेत शिकलो, असं तसं असे बोलले असतील कॅज्युअली नाही? हो, बोलले असेल, पण आता तिला नाही झालं सहन. आता तिचा नवरा आहे बाई, आपण काय म्हणू शकतो? तिला नाही झालं सहन की आपला नवरा दुसऱ्या बाईले मिठी मारून बोलत आहे, मैत्रीण आहे आणि एक्स गर्लफ्रेंड आहे, असं तसं वाटलं असेल. म्हणून कविताच्या मनात काय चालू आहे बिचारीच्या, तिचं तिला माहीत. आता ते आल्याशिवाय आपल्याला काही माहीत नाही पडेल. आता येणार आहे म्हणे ते, येतो म्हणे संध्याकाळपर्यंत. दीपक भाऊजी आणि कविता संध्याकाळपर्यंत येतील का? हो बाई ना, काल बोलणं झालं होतं माझ्या तिच्यासोबत. तिचा फोन आला मला, मग मी ना 5-6 घंट्याने डबल फोन केला, तर ते म्हणे आम्ही गाडीत बसत आहो म्हणे ताई म्हणे, तर आज येणार आहे ते, संध्याकाळपर्यंत ठेवेल आहेत.
सांगा माय बाई, किती खुशीने गेली होती हो माय कविता हनीमूनले आणि किती दुखी होऊन येत आहे बिचारी तिकून. हो बाई ना, आता काय झालं आणि काय नाही आता आपल्याला काय माहीत, आता आल्यावरच माहीत पडेल. मी काय म्हणत होती, काल तू आणि विनोद भाऊजी गेले होते ना साड्या घ्यायला, तर तुला साड्या आणल्या, दाखवल्या नाही मला साड्या? अरे हो ताई, तुम्हाला साड्या दाखवल्याच नाही मी ना, आहे ना. आता हेच मॅटरमध्ये राहून गेली बाई ना मी. कविताचा फोन आला आणि काय टेन्शन, ह्याच गोष्टीमध्ये राहून गेली, तुम्हाला साड्या दाखवायची आठवणच नाही राहिली. हा दाखवतो ना, तुमच्यासाठी बी आणली मी ना, कवितासाठी बी आणली, आपल्या तिघीसाठी साड्या आणल्या. काय हो माझ्यासाठी काय आणली तू? यासाठी आणि कवितासाठी आणून घेती. माझं आहे साड्या, काय आणली माझ्यासाठी? नाही हो ताई, मी ना माझ्यासाठी आणली, तुमच्यासाठी काय नाही आणू? मी ना म्हटलं तिघीसाठी घेतो साड्या, तिघीसाठी आणल्या मी ना. मग दाखवतो खरी? हो थांबा दाखवतो. ऐ माय बाई व, पुरे दुकानात उचलून आणली का हो सविता तुला साड्याची? किती मोठ्या साड्या आणल्या माय? हो ताई, आता म्या म्हटलं एकच बार मौका भेटला बा साड्या घ्यायच्या तर घेऊन घ्या म्हटलं, नाही तर मग तर आताच येते आपल्यासोबत साड्या आणायला आणि देते ते पचकलं पालू घेऊन. म्हणून माझ्यासंग विनोदजी आले होते, तर म्हटलं आता जितक्या साड्या घ्यायच्या तितक्या घेऊन घ्या, मग काही घ्यायला नाही भेटीन, म्हणून मी घेऊन घेतल्या. हो माय बाई, मस्त साड्या घेतल्या हो. हो माय, त्याला म्हटलं मी ना घरी घालायला साड्या दाखवा म्हटलं तर दाखवले माय त्यानं, पचकले पालू दाखवले होते मला. म्हटले पचकले पालू नाही पाहिजे म्हटलं मला, थोड्या चांगल्या साड्या दाखवा म्हटलं स्टँडर्ड. हो का हो माय, मस्त साड्या आणल्या हो माय, सूत तर मस्त आहे साड्याचं. हां मस्त चांगल्या क्वालिटीच्या साड्या आहे हो. घ्या ना ताई, तुम्हाला कोणत्या साड्या पाहिजे याच्यातल्या घेऊन घ्या. माय ही पिवळी आणि गुलाबी नाही का, ही साडी मस्त आहे हो, मला आवडली. घ्या ना मग ताई, तुम्हाला जी आवडली ती साडी घ्या. थांब ना, येऊ दे ना कविताले, आज येणारच आहे ना कविता, मग आपण तिघीजणी मग पाहू साड्या आणि मग आपापल्या पसंत घेऊन घेऊ. येऊ दे ना कविताले बी, मग आपण दोघीच जणी घेऊन घेईन, मग ते म्हणेन की मला हे आवडली होती ताई ते आवडली होती, मग कुठं नांदी लागतं. येऊ दे कविताले, मग ते आल्यावर आपण पाहू साड्याचं. हां बरं ताई, मग कविता आल्यावर पाहू. कॉटनची साडी आणली का हो तुला? हो ताई, मला नव्हती आवडली, पण हे विनोदजीनं घेतली बा जबरदस्तीने, हे साडी घे म्हणे, हे साडी घे म्हणे, मस्त वाटत आहे म्हणे, तर ताईनंच घ्यायला लावली मला. हो मस्त आहे हो कॉटनची साडी, आत्याबाई घालते ना कॉटनची साडी, आत्याबाईला देऊन दे ना. नाही हो माय बाई, मी नाही देत बाप्पा आत्याले. मग म्हणेन की तुम्ही ना अशा साड्या आणल्या का आणि तशा साड्या आणल्या का आणि मस्त आणल्या, सस्त्या सांगितल्या तर तुम्हाला आणि महागीच्या घेऊन आल्या. माय बाई कोण नांदी लागेल माय बाई आत्याच्या, द्या तर द्या आणि वरतून बोलणे खा. नाही बाप्पा मी नाही देत, त्याच्यापेक्षा मग मी खामगावला आत्याला देतो ना साडी, नाहीतर आता खामगाववाली आत्या घरी जाईन तेव्हा आत्याला साडी घ्यास लागेल ना आपल्याला, तर मग याच्यातलीच देऊन देणे कॉटनची साडी, मस्त साडी आहे, 2000ची साडी आहे कॉटनची. हो तशाही कॉटनच्या साड्या महाग आहे न, त्याचं सूतच सांगत आहे ना, मस्त सूत आहे साडीचं, चांगली साडी आहे. मग खामगावला आत्याला देऊन देतो ना. हां हां, त्याला दे, त्याला आवडते कॉटनची साडी, मस्त दिसेन त्याच्या अंगावर. सुप्रिया, सविता, कुठं आहे हो तुम्ही? पुरा घरभर ढूंढू राहील तुम्हाला, कुठं आहे तुम्ही? या ना इकडे, काम आहे तुमच्यासोबत मला. ऐ माय बाई व, आला आता सुप्रीम कोर्टचा ऑर्डर, चला आता हजर व्हावं लागेल आपल्याला तिथं, चला लवकर. माय बाई पहिले साड्या तर आवरून घे माय बाई, या साड्या तर ठेवून दे लपून, नाही तर आत्या आली, आत्या पाहिन तर म्हणेन एवढ्या महागीच्या साड्या आणल्या नसन तसं. ह्या ज्या 5-6 साड्या आहे सस्त्यावाल्या, ह्या दाखवून देशील आत्याले कोणत्या साड्या आणल्या म्हटलं तर, ह्या 5-6 साड्या आहे आणि ह्या महागीच्या साड्या काही दाखवशील नको बाई ना, नाही तर तुलाच बोलणे भेटतील. हो हो ताई, मी ठेवतो ना बरोबर, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही व्हा समोर, आत्या काय म्हणाली पा, मी तोपर्यंत ह्या साड्या आवरून ठेवून देतो कपाटात, नाही तर आत्या येऊन जाईन इकडे. हो हो बरं बरं, मग मी जातो समोर, पाहतो आत्या काय म्हणते तर, तू पटकन ह्या साड्या कपाटात नाही ठेवून ये. हो हो ताई.
बहिणाताई, आता आपल्याला थोडीशी सुकान बसू नाही देत म्हटलं 5 मिनिट बी. अर्धा घंटा झाला, 15 मिनिट झाले की आलाच होय आवाज. आपल्यासोबत काही ना काही काम असतेच आत्याला नाही? हो व, काही अर्जंट काम असेल म्हणून आवाज देत आहे. बरं व्हा तुम्ही समोर, मी कूलर गिलर बंद करून येतो आणि कपाटात ठेवून देतो साड्या. रूमचा लाईट बी बंद करशील, नाही तर अजून बोलीन आपल्याला. माहीत नाही का काल काय म्हटलं तर म्हणे बिल येऊ राहिलं म्हणे लय, म्हणे तुमच्या रूमचे लाईट दिवस आणि रात्र चालूच राहतात म्हणे. तर कल्ला करत होती आत्या, तर लाईट बी बंद करशील. हो हो ताई, लाईट बंद करतो, कूलर फॅन सर्व बंद करून येतो मी. व्हा तुम्ही समोर. हो ताई, आत्याचं बी खरं आहे, लय बिल आलं बाई ना या महिन्यामध्ये आपल्याला 7,000 रुपये बिल आलं. हो ना मग गरमी बी तर तशीच राहिली. आता कूलर चालू राहते ना, दोन दोन तीन तीन कूलर चालू राहते आपल्या घराचे, AC बी चालू राहते आत्याच्या रूमचा, तर बिल तर येणारच आहे. हो माय बाई, लय बिल आलं. लाईटं गिटं बंद करून येतो मी. हं. हो हो, ये मग लवकर. का हो, वरच्यावाल्या वावरातलं काळी कचरं तुम्ही ना जमा केलं, पण ते काळी कचरं जाऊन काऊन नाही द्यायला लावलं त्या बाईले? हां, बरोबर सफाई नाही केली. कुठं सफाई आहे आणि कुठं नाही आहे, ते बरोबर साफसूफ करून घ्या. बाया घेऊन जा 4-5 आणि वावर चांगल्यानं साफसूफ करा, पाणी कधी येऊ शकते. आणि वावर चांगल्यानं साफसूफ करा म्हटलं ते.
तुला कुठं दिसलं काळी कचरं? बरोबर तर साफ केलेलं आहे वावर, चकचक आहे बा वावर चांगलं.
हो बापा, तुमचे कामच तसे आहे, सव्वा धवाचे काम आहे बापा तुमचे.
एवढं तुला वाटते की मी बरोबर काम नाही करत तर तू काऊन नाही घेऊन जात वावरात नाही बाया? घेऊन जायचं एखाद दिवस आणि काम करून घ्यायचं चांगल्यानं वावरातलं. कधी तर वावरात नाही तू पाय नाही टाकत, कधी पाहिलं तर सोप्यावरच बसेल दिसतं बाप्पा, आणि ह्याच जागेवर दिसतं बसेल. हे जागा तुझी पाठ केलेली आहे तुला.
हो बा, आता तेच राहिलं होतं, माझ्या वावरातनीच जायचं राहिलं होतं. जिंदगीभर तर काम केलं बाप्पा मीनं, का केले नाही का मीनं वावरातले कामं केले नाही? आता माझ्यानं नाही होत बाप्पा म्हणून बसली. आणि तुम्हाला माय बस नाही दिसते का लगे? ते डोळ्यात येते का तुम्हाला? ह्याच जागेवर बसतं आणि त्याच जागेवर बसतं. आता तुम्हाला विचारून बसा लागेल इथं बसू का नाही बसू बाप्पा तर.
मग नाही होत ना तू याच्यानं काम, मलाही माहित आहे तू याच्यानं काम नाही होत, तुला लय कामं करेल आहे पहिले, माहित आहे मले, म्हणून मी तुला काही बोलतो का? मग दुसरे कामं करतात तर त्याला काम करू देत जाय ना त्याच्या मनानं. तू याच्यानं काम नाही होत ना, चुपचाप बसून राहा. सुना चाय आणून देतात तुले, जेवण आणून देतात, पाणी आणून देतात, सगळं देतात तुले. इच्छी काळी तिथं काही करायला लावत नाही तुले, एक काम नाही करावं लागत. तर मग चुपचाप न बसून खाय ना आणि चांगल्यानं राय. काय लय याच्या त्याच्या कामात मी खोटा काढत राहतो.
काय बोलू राहिले तुम्ही? मी जर कोणाला बोलली नाही ना घरात नाही तर एक काम नाही होत म्हटलं घरातलं. मी आहो म्हणून तुमचं घर जाग्यावर आहे, नाही तर आता लोक काही जाग्यावर नसतं तुमचं घर. एक सून इकडे असती ना एक सून तिकडे असती. मी आहो तर सगळ्याला घेऊन चालत आहो.
हो हो, धाकात नाही ठेवत आहे तू सराईले. किती चांगल्या सुना आहे आपल्यावाल्या, किती मिळून जुळून राहतात त्या, आणि तू बस रे बस बापा, असंच झालं आणि तसंच झालं.
हां हां हां, राहू द्या काही सुनायची वकील नका करू. आता इथं सुनायचं नाव कुठं आलं? मी घेतलं सुनायचं नाव. हां, काय घेऊन राहिले तुम्ही आता? इतक्या चांगल्या सुना आहे, नसं आहे तसं आहे, माहीत आहे मला. लय चांगल्या सुना आहे तुमच्यावाल्या, खूप चांगल्या आहे, माहीत आहे मला. काय झालं रे बापा, कायच्या बाऱ्यात कलापत चालू आहे तुमची? काऊन भांडण करू राहिले, काय झालं? पाहा ना बाई, तुमचा भाऊ मला बोलतच राहते बाई ना, काही झालं की असंच झालं तसंच झालं. मी एवढं म्हटलं बा की वरचंवालं जे वावर आहे ते बरोबर सफा नाही करेल, आता पाणी कधी येऊ शकते, चांगल्यानं साफसूफ करून घ्या म्हटलं वावर, काळी कचरा आहे म्हटलं पुरं वावरात नाही. तर म्हणते तू काऊन नाही जात म्हणते वावरात नाही, नसं तसं, मी चांगल्यानं काम नाही करत तर तू जाय म्हणते बाया घेऊन वावरात नाही, कधीच जात नाही म्हणते वावरात नाही, इथंच बसेल राहतं म्हणते सोप्यावर आणि ह्याच जागेवर बसेल राहतं म्हणते, असं तसं तुमचा भाऊ मला विनाकारण बोलू राहिला बा. काऊन रे भास्कर, काऊन बोलू राहिला तिले? हां, काऊन बोलू राहिला पंचफुलाले?
नाही ना बाई, हे निरा खोटंच काढत राहते कोणाही कामात. असंच केलं आणि तसंच केलं. आता आम्ही करतो ना बापा, आम्हाला करू दे, आम्हाला माहिती आहे आम्ही कसं करू राहिलो, काय करू राहिलो. तर निरा खोटाच काढत राहते बा, म्हणून मी बोलू राहिलो तिले.
पंचफुला करू दे ना, भास्करच्या हिशोबानं काम करू दे ना त्याले. तू काय बोलतं? तुला माहिती आहे का वावरातलं काही? तुला काही करा लागते का कामधंदा? काय बोलत राहते याले त्याले? जाऊ दे ना, करू दे त्याले. जाय रे भास्कर, तू जाय बरं, जाय वावरात नाही जाय, पाय कुठं काळी कचरा आहे बरोबर चांगल्यानं साफ करून घे जाय. काही भांडणं गिंडणं काही करू नका दोघं जण. बाई मला या माणसाच्या तोंड तोंडी लागायचा काही शौक नाही बरं, काही शौक नाही आहे, पण हे माणूस मला बोलायला मजबूरच करते.
पाय बाई पाय, कशी उलटी उलटी बोलते पाय.
राहू द्या रे बापा हो, नातापुताचे आहे ना तुम्ही, तुम्हाला शोभते का असं भांडण करणं छोट्या छोट्या गोष्टीवर? जाऊ दे ना पंचफुला, काय छोटीशी गोष्ट घेऊन बसतो तुम्ही. आणि तूही राहू दे ना भास्कर, जाय ना बापा वावरात नाही, काय भांडणं करू राहिले? तुमच्या सुना पाहतील तर काय म्हणतील? हां म्हणतील की आमचे सासू सासरे भांडण करतात. हां मोठेच भांडण करतील तर लाईने काय शिकतील तुमच्यापासून? जाऊ द्या ना बापा, आठवू द्या ना भांडण. भांडण केल्यानं कोणाचं खरं झालेलं आहे? हां जाऊ द्या ना, आठवू द्या. बाई तुम्ही तुमच्या भावाला समजून सांगा. हां सुनाईसमोर मला बोलत राहते म्हटलं माणूस टपर टपर, आणि मग त्या सुना काय म्हणतील की हेच तर नवराच तर बोलते हिचावाला इले, मग आपण काऊन नाही बोला? मग त्या सुना उद्या समोर चालून माईवाली इज्जत करतील का? नाही हो पंचफुला, तू या सुना लय समजदार आहे बेना, लय समजदार आहे, त्या अशा विचार नाही करत, लय चांगल्या सुना आहे, तू या नशीब लय चांगला आहे, तुला लय चांगला सुना भेटला. हो माहीत आहे मले, मा सुना लय चांगल्या आहे, म्हणूनच तर माझे घर चालत आहे ना चांगल्यानं, मला सुना चांगल्या भेटल्या हे मला माहीत आहे. पण आता त्याच्यासमोर म्हणू नाही शकत मी, त्याच्यासमोर त्याची तारीफ केली तर मग त्या जास्तच पावरमध्ये येऊन जातील, म्हणून थोडं थोडं बोलत राहतो मी त्याईले मंदा मंदात नाही का मनापासून बोलतो मी त्याईले, अशीच बोलतो. पण पंचफुला कधी कधी प्रेम बी दाखवा लागते, तू हमेशाच बोलत राहतं त्याईले. काऊन बाई माय बोलत नसते का पोरीले? बोलत नसते का माय? हो म्हणा तेही आहे म्हणा, मायलेकीचेही भांडणं होतात, माय बोलतेच आपल्या पोरींले, बोलतं तर बोलतं पण थोडंसं कमी बोलत जायला बोलतो तू त्याईले. हो बाई मी बोलतो, तेवढं प्रेम बी करतो मी त्याईले, बोलतो मी, काहीचीच कमी करत नाही मी मा सुनाईले, काहीचीच कमी करत नाही. बोलतो मी त्याईले पण मनापासून नाही बोलत, अशीच बोलतो. बरं जाय बरं भास्कर वावरामध्ये जाय.
हो बाई, जातो वावरात मी.
बाई उभ्या काय आहे तुम्ही, बसा ना, या ना इथं बसा ना. हो वा बसतो ना, थांब ना. बसा, चहा बोलवतो मी. सुप्रिया चहा घेऊन ये हो बाई 2 कप. नाही हो माय बाई, एवढा गरमीचा चहा पाजून मारतं का माय? हां निंबू पाणी बनवायला लाव, निंबू पाणी पिऊ थंड थंड. बरं बाई सरबत पाणी बनवायला लावतो. सुप्रिया चहा राहू दे, सरबत पाणी घेऊन ये 2 ग्लास. हो आत्या आणतो, सरबत पाणी बनवून आणतो. बैना पंचफुला हे माय गुडघे नाही का हेचले दुखू राहिले व, 2-3 दिवस झाले बेजानं दुखू राहिले बैना. हो बाई कधी कधी माई दुखतात, आता तर कमी दुखू राहिले, आता बरसात चालू होत्या ना, पण आता बद्दल आले की कसे दुखतात पुरे, घुटणे म्हटलं असे सुजून जातात, पुरे दुखतात. हे वात वाटच्या ना, आता वयमान बी राहिलं ना आपल्याला, आता वयाच्या मानानं दुखतातच. माझ्याजवळ एक तेल आहे मालिशचं, मी देतो तुम्हाला, ते लावा, थोडी मालिश करा, पा किती चांगलं वाटते तर मग. देशील बरं रात्री झोपेच्या वेळेस थोडी मालिश करीन पायाची, मग आराम येईन तर येईन. लयच दुखू राहिले बेना गुडघे.
आई आम्ही आलो म्हटलं.
अरे दीपक, तुम्ही कसे काय आले रे बाबा? तुम्ही तर 2-3 दिवसांनी येणार होते ना, पहिलेच येऊन गेले, काही सांगितलं नाही काही नाही, एकदमच कसे काय आले बाबा अचानक?
चाललं आलो आई आता, मग आता सुट्टी बी खतम होणार आहे ना, म्हणून येऊन गेलो.
जाऊ द्या, बरं आले. पाणी पावसाळ्याचं बरं झालं येऊन गेले लवकर. काहून रे बाप्पा, आता गेलेच होते घुमायले तर अजून 1-2 दिवस घुमते, बार बार जाणं होते का मग इतक्या दूर? येते मग घुमून फिरून चांगलं आरामात.
नाही आता येऊन गेलो बुवा, जाऊ दे आता.
सविता, कविता आणि दीपक भाऊजी आले मुंबईवरून. मी पाहतो काय झालं तर, काय रंगरांग आहे तर. तू तोपर्यंत निंबू पाणी बनवून ठेव, मी येतो पाहून बातच. हो ताई, जा बरं तुम्ही पहा बरं काय आहे आणि काय नाही तर, मी तोपर्यंत निंबू पाणी बनवून ठेवतो. आले माहिती हे दोघं. कविता तर नाराजच दिसू राहिली मला, काय माहीत बा काय झालं या दोघांच्या मनात तर तिकडे, विचारा लागेन आता तिले.
बरं आहे, आम्ही आता थकून आलो. मी आता माझ्या रूममध्ये जाऊन आराम करतो.
अरे हो रे, दूरचा प्रवास होता, थकले असेल तुम्ही, जा आराम करा. अन काऊन रे कविता काऊन नाराज दिसू राहिली, काही बोलला गिल्ला का तिला तू? तिचं याचं म्हणणं होतं का? तू जबरदस्ती घेऊन आला का?
नाही नाही, आता आता अशी प्रवासाच्या थकली म्हणून तर नाराज नाराज दिसत आहे.
हो हो, जा पहिले तुम्ही आराम करा, जा रूममध्ये.
हो, चल कविता.
हो चला. माय बाई, चांगलीच नाराज दिसू राहिली हो कविता, काहीतरी मोठी गोष्ट झाली वाटते बाई ना. कविताला आता नाही विचारत मी, आता थोडेसे थकले असेल ते, फ्रेश फ्रेश होऊ देतो त्याला, मग विचारतो काय झालं काय नाही तर. आणलं का बाई निंबू पाणी? नाही नाही, आता बनवत आहे निंबू पाणी बनवत आहे. मला कविता आणि दीपक भाऊजीचा आवाज आला तर मी आली त्याईले पाहिले. हो हो, हिचं पाहणं खूप अर्जंट आहे ना, बरी आली बाई ना पाहिले, बरी आली, तुला पाहिलंच नव्हतं त्याईले, बरी आली. सुप्रिया जाय ना माय बाई लवकर आण ना सरबत पाणी, किती वेळचं वाट पाहू राहिलो आम्ही. आता कविता आणि दीपक आले ना, त्याईले नेऊन देशील एक एक ग्लास सरबत. हो हो, आता त्याईलेही देतो. तू काही बोल पाहिजे ना पंचफुला, पण मला असं वाटते की काहीतरी दुसरंच मॅटर आहे, यायचं काहीतरी भांडण गिंडण झालं म्हणून हे अर्जंटमध्ये आले म्हटलं घरी, असं मला वाटत आहे. काय माहीत बाई काय झालं तर आता माहीतच पडेल.